बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. निवडणुका जवळ आल्या की शेतकऱ्यांचं कर्ज, त्यांचं उत्पन्न, त्यांच्यासाठीच्या योजना या आणि कर्जमाफीसारख्या विषयांवर सातत्यानं बोललं जातं. पण निवडणुकांची हवा सरली की शेतकऱ्यांशी संबंधित बहुतांश मुद्दे दुर्लक्षित राहतात. त्यामुळे शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण थांबलेलं नाही. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या आकडेवारीनुसार गेल्या दहा वर्षांपासून राज्यात दररोज दहा शेतकरी मृत्यूला कवटाळत असल्याचं उघड झालंय. मागील वर्षी दोन हजार आठशे एक्कावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. आता या समस्येवर न्यायालयानंच लक्ष घातलं असून शासकीय यंत्रणांना धारेवर धरलंय. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी तातडीनं उपाययोजना करा असे आदेश औरंगाबाद खंडपीठानं दिले आहेत. या उपाययोजनांबाबत सोळा जूनपर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. भारतासारख्या कृषीप्रधान म्हणवल्या जाणाऱ्या देशामध्ये शेतकरी आत्महत्यांचा विषय चिंताजनक बनलाय. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी दोन हजार पाच साली उच्च न्यायालयानं निर्देश दिले होते. मात्र सतरा वर्ष उलटूनही बळीराजाच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीत. राज्याच्या मदत आणि पुनर्वसन विभागाच्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस साली राज्यातील दोन हजार आठशे एक्कावन्न शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं होतं. तर दोन हजार बावीसमध्ये दोन हजार नऊशे एकोणपन्नास शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. दोन हजार एकवीसमध्ये ही संख्या दोन हजार सातशे त्रेचाळीस इतकी होती. गेल्या वीस वर्षात राज्यात साठ हजार शेतकऱ्यांनी जीवनयात्रा संपवली आहे. त्यातही चिंतेची बाब म्हणजे गेल्या दहा वर्षांपासून दररोज दहा शेतकरी मृत्यूला कवटाळत असून दोन हजार चार ते दोन हजार तेरा या दहा वर्षात राज्यात दरवर्षी सरासरी तीन हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं उघड झालंय. त्यामुळं सलग बारा वर्षापासून शेतकरी आत्महत्येच्या क्षेत्रात महाराष्ट्र देशात नंबर वन आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सर्वाधिक आत्महत्या झाल्या आहेत. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या रोखण्यासाठी न्यायालयानं शासनाला निर्देश द्यावेत याबाबत उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली होती. त्याची दखल घेत न्यायालयानं शेतकरी आत्महत्याबाबतचा अहवाल मागवला. या अहवालात प्रशासनानं शेतकरी आत्महत्येची कारणं नमूद केली आहेत, ज्यामध्ये शेतमालाला योग्य भाव नसल्यामुळे उत्पादन खर्च निघत नसल्यानं शेतकरी आत्महत्या होत आहेत असा निष्कर्ष नमूद करण्यात आलाय. मात्र या अहवालामुळे संतापलेल्या उच्च न्यायालयानं राज्य शासनाची खरडपट्टी काढली आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी आवश्यक ते उपाय का केले नाहीत अशी विचारणा करत न्यायालयानं राज्याचे मुख्य सचिव, केंद्राचे कृषी विभाग सचिव, Reserve Bank of India, agriculture insurance कंपनीसह विभागीय आयुक्तांना नोटीस बजावली आहे आणि आत्महत्या रोखण्याबाबत शासनानं तातडीनं उपाययोजना करावी असा निर्देश देत याबाबतचा अहवाल सोळा जूनपर्यंत सादर करण्याचे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत.